नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, अं, आडसाली लागणीला अं, पावसाळी खत व्यवस्थापन ह्या पद्धतीने करा, जेणेकरून जबरदस्त तुम्हाला अं, काळोखी राहील, चांगल्या पद्धतीनं ऊसाची कांडी फुगलेली बघायला मिळेल किंवा चांगल्या पद्धतीने ग्रोथ मिळेल आणि कांडी सुद्धा चांगल्या पद्धतीनं साईजमध्ये लांबणार आहे. आ- अशा प्रकारचा डोस मी सांगणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अं, ह्यामध्ये नऊ चोवीस चोवीस हे खत घ्यायचं आहे, दोन बॅग म्हणजे ऐंशी किलो आपल्याला खत घ्यायचं आहे हे. अं, त्यामध्ये नऊ टक्के नायट्रोजन येतं, चोवीस टक्के फॉस्फरस येतो, चोवीस टक्के पोटॅशियम येते. त्याचबरोबर आपल्याला दोन पॉईंट एक टक्के सल्फर येते, मॅग्नेशियम येते ते झिरो पॉईंट तीन टक्के इतकं, अं, झिंक पण त्यासोबत येते झिरो पॉईंट सहा टक्के, बोरॉन येते दोन ते तीन टक्के. अशा पद्धतीचं हे एकाच बॅगमध्ये आपल्याला क्रॉपटेक टेक्नॉलॉजीवर बनवलेलं हे खत बघायला मिळतं. आपल्याला इतर कॉम्बिनेशन घेण्याची गरज पडत नाही, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा इतर न्यूट्रिशन. तर हे दोन बॅग घेतल्यामुळे हे फायदा होणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला पंचेचाळीस किलो युरिया घ्यायचा आहे अं, आणि एम ओ पी पन्नास किलो घेऊ शकता किंवा एम ओ पी नाही घेतलं तर एस ओ पी पंचवीस किलो तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून एस ओ पीमधनं पण सल्फर मिळेल आणि पोटॅशियम मिळेल आणि चांगल्या पद्धतीनं जाडी राहील शेवटपर्यंत आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकाला ग्रोथ मिळेल. एम ओ पी घेऊ शकता किंवा एस ओ पी घेऊ शकता, दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. एक बॅग युरिया घ्यायचा आहे, दोन बॅग नऊ चोवीस चोवीस घ्यायचं आहे. फक्त एवढंच खत घ्यायचं आहे, इतर कोणतंही घेऊ नका किंवा काही आवश्यकता नाही. फक्त एम ओ पी आणि एस ओ पी पैकी तुम्ही एक निवडू शकता. एम ओ पी घेतलं तर पन्नास किलो घ्या, एस ओ पी घेतलं तर पंचवीस किलो घ्या. तर अशा पद्धतीनं डोस करून टाका, चांगल्या पद्धतीनं रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.